अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाशिवरात्रीची माझी छोटीशी पूजन. सर्वप्रथम मी सर्व देव स्वच्छ करून घेतले. त्यानंतर महादेवांची पिंडीचा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर मी स्वामी समर्थांच्या पंचोपचार पूजा करून घेतली. स्वामी समर्थांची पंचोपचार पूजा झाल्यानंतर मी एक छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर मी सर्व देवांना फुलं अर्पण केली. फुलं अर्पण करून धूपदीप देवांना दाखवून पूजन करून घेतले. आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट करून नक्कीच सांगा. हा माझा पहिलाच व्लॉग आहे. मला जास्त एडिटिंग वगैरे करता येत नाही. आजच्या माझ्या व्हिडिओची एडिटिंग माझ्या मुलाने केली आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांडधीशा मदनांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण.